गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताच्या विकासासाठी सर्वात सक्षम पर्याय आहेत. भाजपची सत्ता आल्यास कोळी समाजाचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील असा विश्वास असल्यामुळे कोळी महासंघाकडून भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांना पाठिंबा दिला आहे, असे प्रतिपादन कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमदार रमेश पाटील यांनी केले. कोळी समाज संघटनेची शिखर संस्था असलेल्या कोळी महासंघातर्फे गुरुवारी शांतीनगर मंगल कार्यालय येथे मेळावा उत्साहात झाला. यावेळी व्यासपीठावर आमदार रमेश पाटील, भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute, माजी महापौर श्रीकांत श्रीकांचना यन्नम, भाजपचे नगराध्यक्ष र नरेंद्र काळे, सोलापूर जिल्हा कोळी महासंघाच्या सरचिटणीस सुरेखा होळीकट्टी, अरुण लोणारी, प्रकाश बोबडे, देवानंद भोईर, सतीश धडे, चंद्रकांत घोडके, शिवशंकर घुले, लक्ष्मण शिरसाट, विक्रम शिरसाट आदी उपस्थित होते. आमदार रमेश पाटील म्हणाले, सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व कोळी बांधवांनी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. भारताचे विकास पुरुष नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि चारशे खासदारांमध्ये Ram Satpute यांचा समावेश होण्यासाठी कोळी समाज बांधवांनी भाजप आणि महायुतीची साथ द्यावी.
आणि त्या चारशे खासदारामध्ये आपले रामभाऊ सातपुते असतील, सातभाऊ रामभाऊ सातपुते असतील, आपल्याला त्यांना फार मोठ्या संख्येने त्यांना निवडून द्यायचं आहे. प्रत्येकाने विचार करायचा आहे. रामभाऊंना जर आपण पाठवलं, मगाशी ते म्हणाले की तुमचे काही प्रश्न असू द्या, मी तुमच्या बरोबर आहे, मी दिल्लीत गेल्यानंतर तुमच्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. खरं म्हणजे असं कोणी सांगत नाही, परंतु आपले उमेदवार आहेत, त्यांना ते तरुण तडफदार आहेत, त्यांना संपूर्ण समाजाच्या इतर समाजाच्या जाणीव आहे की समाजाचे प्रश्न काय असतात. खरं म्हणजे या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की मोदी साहेबांचं हे इलेक्शन आहे, मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहे आणि बळकट याच्यासाठी करायचं आहे की मोदी साहेबांनी जागतिक नेतृत्व करावं, त्याच्यासाठी आपल्याला सातपुते साहेबांना निवडून द्यायचं आहे. जर आपण चारशे खासदार निवडून दिले तर निश्चित आपले मोदी साहेब जगातलं नेतृत्व करतील. आज आपल्याला कल्पना आहे मोदी साहेबांनी किती अनेक गोष्टी आपल्यासाठी इथं करून दिलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. ह्या दहा वर्षामध्ये एवढा बदल घडला नव्हता तेवढा बदल ह्या दहा वर्षात घडलेला आहे. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांसाठी जनधन योजना काढली, अठ्ठेचाळीस कोटी लोकांची अकाउंट उघडली गेली, अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना त्यांना मानधन मिळायला लागलं. प्र-, शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये केंद्र शासनाकडनं मिळतं आणि सहा हजार रुपये Maharashtra शासनाकडे मिळते. आज त्यांचा जो आर्थिक प्रश्न होता शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे तीस हजार कोटी कर्ज माफ केलेलं आहे. या कोणी केलं आहे तर मोदी सरकारने. कोणी केलं आहे तर Maharashtra चे शासन माननीय नरेंद्र मो-, माननीय आपले, अ, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी खरं म्हणजे मोठं धार-, धैर्य केलं आणि आपल्या ज्या शेतकऱ्यांना कसा सहारा मिळेल, त्यांना कसं त्यांचं उपजीविका, जर कुठे एखादा, अ, एखादा अवकाळी पाऊस पडला, एखादं संकट आलं तर त्यांना शेतकऱ्यांना विमा योजना चालू केलेली आहे. विना विमा योजनेमधनं त्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मिळत असते. खरं म्हणजे आपल्या संपूर्ण भारताच्या जे आपले जे आपले गोरगरीब आहेत, वंचित आहेत, ज्यांना, अ, हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी पैसे नसतात, उपचारासाठी पैसे मिळत नसतात, त्यांना आयुष्यमान भारत या, या हेडखाली, आयुष्यमान भारत या योजनेखाली पाच लाख रुपये प्रत्येक घरामध्ये त्यांनी दिलेला आहे. प्रत्येक घरटी त्यांनी पाच लाख रुपये ज्यांना खर्च करण्याची मेडिकलमध्ये आरोग्यासाठी ज्यांच्याकडे ऐपत नसेल अशा प्रत्येक घरामध्ये त्यांनी पाच लाख रुपयाचं खरं म्हणजे, अ, अ, अनुदान द्यायला सुरुवात केलेली आहे. आज महिलांसाठी, महिलांसाठी होणारा अत्याचार, खरं म्हणजे या महिलांवर आज देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होतो, त्यांच्यावर बलात्कार होतात, खुनाच्या केसेस होतात, परंतु त्याचा निर्णय लागत नाही. परंतु आज आपला आज आपल्या शासनाने, केंद्र शासनाने, Maharashtra शासनाने एक शक्ती कायदा काढला आहे, फास्ट ट्रॅक कोर्ट काढलेला आहे. त्याच्या माध्यमातून जो जो काय आपल्या महिलांवर अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, त्या अन्यायाला न्याय देण्यासाठी शक्ती कायदा केला आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट केलेला आहे. दहा दहा वर्ष लागत होती, पंधरा पंधरा वर्ष लागत होते निर्णय देण्यासाठी, आज सहा महिन्यात हे फास्ट ट्रॅक कोर्ट करणार आहे. म्हणजेच महिलांना चांगलं चांगला न्याय मिळेल ह्या दृष्टिकोनाने शक्ती कायदा आज केला गेलेला आहे. या आचारसंहितेनंतर हा शक्ती कायदा लागू होणार आहे. सुकन्या योजनेत सुद्धा आपल्या महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. स्कॉलरशिपसाठी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. आज विकसित भारत आहे. विकसित भारताचं स्वप्न मोदीजी बघतायत. विकसित भारत कसा असेल हे मोदीजींचं स्वप्न आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपलं स्वतंत्र झालं, परंतु दोन हजार सत्तेचाळीस मध्ये हा देश कसा असेल, ह्या देशाची प्रगती कशी असेल, हा देशाकडे जगाचं लक्ष असेल आणि ही हा देश प्रगतशील असेल. तुम्हाला मी सांगतो, आर्थिकदृष्ट्या हा देश फार मागे होता. दोन हजार चौदा मध्ये अकराव्या नंबरमध्ये होता. अकराव्या नंबरला हा देश आर्थिकदृष्ट्या होता, परंतु अकरा नंबर नंतर या येत्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी या देशाची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि नंबर पाच वर आणलं या देशाला. किती नंबर पाच वर आणलं. हा देश आज आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे. कोणाची हिंमत नाही इकडे देशाकडे वाकडी नजर करण्याची, बघण्याची. खरं म्हणजे इथे फार मोठं रेल्वे गेल्या, विमानं गेलं, मोठमोठे महाराष्ट्रीय मार्ग बनले, मोठमोठ्या समस्या मोदी साहेबांनी सोडवलेल्या आहेत. मी आता डिटेल्समध्ये जात नाही. किती एअरपोर्ट झाले, किती प्लॅटफॉर्म रेल्वेचे झाले, किती राष्ट्रीय मार्ग मार्ग केले, त्या आघाडीच्या काळात काय होतं आणि आता काय झालंय संपूर्ण देशाला माहिती आहे. या दहा वर्षात केवढी मोठी प्रगती झालेली आहे संपूर्ण देशाला माहिती आहे. आज ह्या मोदी साहेबांनी अहोरात्र मेहनत करतात, अहोरात्र मेहनत करतात. ज्या मोगलशाहीमध्ये जे पाचशे वर्षापूर्वी आपलं जे मंदिर होतं, रामाचं अयोध्येत मंदिर होतं, ते मंदिर नष्ट झालं होतं, परंतु पाचशे वर्षानंतर मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर हे देऊळ, नवीन देऊळ बांधण्यात आलं. आज ते देऊळ आज पाचशे वर्षानंतर श्रीरामाचं दर्शन आपल्याला झालं. हा देश हिंदूंचा आहे. हिंदूंचं मोगलशाहीमध्ये हिंदूंची देवळं नष्ट केली होती, परंतु आपले एकच दैवत आहे, ते म्हणजे मोदी साहेब. मोदी साहेबांनी ठरवलं की माझ्या कालखंडामध्ये हे होणं फार गरजेचं आहे. मोदी साहेबांनी आज नवीन रेल्वे आणली. खरं म्हणजे ही रेल्वे वंदे भारत म्हणून रेल्वे आणलेली आहे.
सातपुते साहेब, तुम्हाला मी सांगू इच्छितो, वंदे भारत ही रेल्वे आज आधुनिक रेल्वे आहे आणि स्वयं बनवलेली, देशाने बनवलेली ही रेल्वे आहे. खरं म्हणजे अभिमान वाटतो हे सांगायला. मी जपानमध्ये गेलो होतो, आम्ही पंचवीस आमदार जपानमध्ये गेलो होतो.
आपले लाडके नेतृत्व तथा पश्चिम Maharashtra संघाचे प्रमुख अरुणभाऊ लोणारे कोळी यांनी प्रास्ताविक करावं असं मी त्यांना विनंती करतोय.
आद्य कवी कुलगुरू महर्षी वाल्मिकी व स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या लोकसभेचे महायुतीचे उमेदवार माननीय रामभाऊ विठ्ठल सातपुते यांना पाठिंबा देण्यासाठी आपले कोळी महा कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा विधान परिषद आमदार रमेशदादा पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपले उमेदवार रामभाऊ यांना जायचं आहे म्हणून मी माझे दोन मिनिटाचा संपाचा प्रयत्न करतो. परवा एकोणतीस तारखेला आज येथे जे उपस्थित आहेत समोर बसलेले लोक यांना मी एकोणतीस तारखेला जे मुंबईमध्ये बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी चर्चा झाली, त्यानंतर चिंतन शिबिराची चर्चा झाली, ते सगळं सांगून इथं मी तुम्हाला सगळ्यांना आणलेलं आहे आणलेलं आहे. म्हणून आज तागायत आपल्या कोळी समाजाबद्दल विधानसभेपर्यंत मध्ये आपल्याला शब्द दिले गेला आहे की लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर तीन महिन्यामध्ये आपल्या कोळी महासंघाचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावू म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. मी आज इथे उमेदवार आणि भाजपच्या आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्यासमोर सांग आपल्याला सांगू इच्छितो, दादासाहेब तुमच्या आदेशाने मी आजपर्यंत गर्दी जमवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे लोक आज उद्या ज्यां इथं जे उपस्थित लोक आहेत उद्या त्यांच्या काहीच्या घरात लग्न आहेत, आज संध्याकाळी हळद आहे, गाव गाव जत्रा आहेत, घरात कार्यक्रम असताना सुद्धा सर्व काही बाजूला ठेवून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशदादा पाटील यांच्या आदेशाला मान देऊन दादा हे सर्व लोक आलेले आहेत. आणि मी यांना शब्द दिलेला आहे, तीन महिन्यानंतर आपल्या प्रश्नाचं निवारण जर नाही झालं तर येत्या विधानसभेला आम्ही भाजपसोबत राहणार नाही. आणि आज जे आपले उमेदवार आहेत रामभाऊ सातपुते त्यांना एक शब्द देतो सोलापूर जिल्हा कोळी महासंघाच्या वतीनं, साहेब आम्हाला तुमच्या गाड्या गोड्या प्रचार करण्यासाठी नको, आम्ही इथून गेल्यावर आमच्या घरातले स्वतःचे भाकरी बांधून घेऊन प्रत्येक घरापर्यंत तुमच्यासाठी पोहोचू आणि तुम्हाला विजयी करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून दादासाहेबांना आणि उमेदवारांना आणि आज स्थानिक आमदार सगळ्यांना सांगून सुद्धा कोण आले नाही. असो काही कामं असतील आपले उमेदवार जाणार आहेत, म्हणून मी तुम्हाला जे बोलले मला बोलायचं भरपूर होतं म्हणून थोडक्यात मी बोलले. आणि पुनश्च एकदा व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले माझ्या सर्व नेतेगणांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो, आभार मानतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, वाल्मिकी.
धन्यवाद.